तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपला आजचा ब्लॉग असा आहे की आज तारीख आहे वीस आणि आपला नाशिकला शो आहे, हल्दी शो आहे, अं, हल्दी वरात आहे, म्हणजे आज हळद आहे आणि एकवीस तारखेला वरात आहे, म्हणजे शनिवार रविवार आहे. तर आपला शो आहे आणि आता आपण कालच म्हणजे हा नेरूला आपला शो होता, तो नेरूलचा शो वाजून आता घरी आल्यावर आंघोळ बिंघोळ केले आणि फ्रेश झालो. आता निघालो नाशिकसाठी. आता वाजलाय दीड वाजलाय, दीड वाजले आणि आता आम्ही निघतोय खाली, म्हणजे खाली जिथे गाडी आहे तिथे सामान विमान भरता येतं तिथे निघतोय. तिकडून आपल्याला डायरेक्ट निघायचं आहे गाडीमध्ये. चल भेटूया आपण खालीच. तर आता गाड्या तर भरून झाल्यात आणि ही एक गाडी आपल्याबरोबर आणि ती इकोमध्ये आपलं अर्ध सामान. आणि आता मी ह्या गाडीत आहे मी आणि बाकी सगळे अर्धे त्या गाडीत आहेत. ह्या गाडीत दादा मी वगैरे आहे. आणि आता आम्ही इथून सामान विमान तर भरलं आहे, आता निघतो डायरेक्ट. चला आता निघालो आम्ही, तर चला भेटूया.
Eastern Side Beats, the producer.
Five hours later.
Good morning मित्रांनो. तर आता आम्ही काल म्हणजे सकाळी सहा वाजता पोचलो. सकाळी सहा वाजता पोचलो तिथे. तिथे स्पॉट आहे आपला वाजवायचे, तिथे तिथे हल्दी आहे. आणि हा इकडे आपल्याला बंगला दिलाय राहायला. ते इकडे सहा वाजता येऊन इकडे डायरेक्ट झोपलेलो, कारण का मला शूट करायला भेटलं नाही. झोप म्हणजे झोप पण जाम आलेली, तर म्हणून मी डायरेक्ट काय सगळं जास्त शूट नाही करत बसलो. डायरेक्ट सहा वाजता इथे येऊन इथे झोपलो. आणि आता नऊ वाजलेत, नऊ वाजता उठलो. आता दहा वाजता थोडंसं वाजवायचं आहे. तिथे सामान काढतात. आता सामान काढून झालं की लावून घेतो, मग तुम्हाला भेटतो. सामान काढून आता लावून घेतलंय. आता सकाळ थोडंसं वाजवायचं आहे. सकाळ सकाळ दहा वाजलेत. आता वाजवून झाल्यावर परत पॅकअप करून झोपून परत रात्री आपल्याला वाजवायचं आहे.
Two hours later.
आता वाजून तर झालं आहे, थोडं वाजवलं आणि जेवण पण झालं. आता सामान बिमान काढतो आणि मग जाऊ जाऊ ते परत त्या बंगल्यावरती, म्हणजे जिथं आम्हाला राहायला दिलं आहे तिथं राहायला. म्हणजे आता झोपू, डायरेक्ट झोपू, कारण का रात्र जरा त्रास झाला म्हणून झोपू. आता झोपून झालं रात्रीच तुम्हाला भेटतो. रात्री पण हल्दी आहे, हल्दीला वाजवायचं आहे रात्री, तर डायरेक्ट तिकडेच भेटू आपण तुम्हाला. चल
Five hours later.
तर नमस्कार मित्रांनो, आता पाच तासाच्या झोपेनंतरला तर आता निघालोय, जरा फ्रेश झालोय, म्हणजे आता चाय नाश्ता करून आता जरा निघतोय. तिकडे सेटअप लावायचा आपल्याला. अर्धा आपला गाडी सेटअप आहे, तो अर्धा पूर्ण काढून आता पूर्ण सेटअप करायचा, कारण का सकाळी अर्धा सामान काढलेलं आम्ही. आता पूर्ण सामान काढून पूर्ण सेटअप करून घेतो, मग तुम्हाला भेटतो. तिथे जरा म्हणजे गाणी चालू आहेत म्हणून आवाज आवाजाचा जरा इश्यू होत असेल, जरा ॲडजस्ट करा. तिकडे आता निघालो आम्ही, इकडे बसले, तिकडे जायचं आता आपल्याला. आणि तो बंगाला आपला राहायला दिलाय तिथे. तर रात्रीचे वाजले साडेदहा आणि इकडे आता साडेदहा वाजता आम्ही सेटअप लावून घेतलाय. म्हणजे खूप लेट झाला सुरू होणार आणि लेट संपवतील पण मला वाटतंय. इकडे सेटअप पण लावून घेतलाय, बघू शकता, दाखवतो मी. हा आपला आजचा सेटअप आहे. तीन रोटो, दोन कॉन्सेप्ट, एक ताशा, एक थाप. आजचा आपला हा सेटअप आहे. आता सुरू करू. सुरू केल्यावरती आता व्हिडिओ काढाय भेटली तर शूट करा थोडासा. भेटतो तुम्हाला वाजून झाल्यावर, नाही तर थोडं मध्ये शूट केलं तर करेल. सेटअप तर लागला आता आमचा. जरा बोर्डाचा इश्यू झालाय, तर तिकडं बोर्ड जरा करतायत, कनेक्शन तर करतायत. बोर्ड कनेक्शन सुरू झालं की आता लगेच चालू करूया.
Eight hours later.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपला आता म्हणजे काल मला रात्री शूट करायला भेटलं नाही वाजवल्यानंतरला, आणि म्हणजे काल रात्री जास्त काही शूट करायला भेटलंच नाही, कारण का खूप घाई होती आणि फुल रात्र झालेली आणि झोप आलेली मला. आणि कसं शूट करायला भेटलं नाही कारण का वाजवायचं पण होतं आणि सामान विमान भरताना माझ्या मोबाईल म्हणजे बॅटरी पण लो झालेली मोबाईलची, म्हणून मला शूट करायला भेटलंच नाही. तर आता मी सकाळी उठलो आहे सात वाजता. सात वाजता उठून आपल्याला जायचं सिन्नरला, म्हणजे हॉलवरती वाजवायला जायचं आहे. हॉलवरती वाजवून मग आपल्याला संध्याकाळी येऊन वरात वाजवायची. वरात वाजवून आपण मग मुंबईला जाणार आहे. मुंबईला हा व्लॉग मी डायरेक्ट मुंबईलाच एंड करणार आहे. फक्त एवढंच की मध्ये मध्ये शूट करायला भेटत नाही म्हणून अर्धे सीन राहून जातात.
तेच आता आम्ही सामान तर काढलंय बाजूला, आता नवरा बाहेर काढतायत म्हणून. आणि नवरा बाहेर काढला की मग आम्ही निघू आता, म्हणजे गाडीतून निघणार आहे सिन्नरला जायला. मग मध्ये मध्ये सीन शूट करायला भेटले ते करल, नाहीतर मी आता डायरेक्ट तुम्हाला हॉलवरती जाऊन भेटेल. तर चला आता निघालेत, मी पण निघतो आता, तुम्हाला डायरेक्ट सिन्नरला भेटतो म्हणजे हॉलवरती. तर चला
Two hours later.
सिन्नरला पोचलोय हॉलवर. इकडे सामान आहे सगळं घेतलंय. तर आता पोचलोय आम्ही, आता लगेच सामान लावून घेतो आणि भेटतो तुम्हाला. सेटअप लावून घेतलाय आम्ही, सेटअप तर लावलाय, आता वाजवायला सुरुवात करतो. चला भेटूया.
A few moments later.
वाजवून झालंय, प्लस जेवलो पण आहे. आता थोडं वाजवायचं आहे परत नंतरला, वा- वाजवायचं नाही वाजवायचं अजून काय माहीत नाही, पण आता जरा जेवून बिवून आम्ही आलो आता परती. इकडे गणपतीचं मंदिर आहे मस्त, तिकडे जरा बघतो, मस्त मंदिर आहे मोठा, ते जरा बघतो आता. होऊ शकता मस्त इथे महागणपती सिन्नर. तर चाललोय परत तिकडेच हॉलवरती, बघू आता वाजवायचं आहे की नाही. नसेल वाजवायचं आता जरा आराम करतो तिथलंच, कारण का गाडीमधून आलोय तर जरा गाडी लेट निघणार आहे म्हणून.
A few minutes later.
तर निघालो आम्ही इथून हॉलवरून. तर इकडे सामान तर घेतलं आता, होऊ शकता सामान घेतलंय. आणि इकडे आता आपण आपली महागाडी आहे, त्या गाडीत सामान भरतो आणि डायरेक्ट जातो आता तिकडे वरात वाजवायला. चला भेटूया. सामान घेतलंय सगळं, तिकडून अर्धे आणताय सामान. आणि इकडे आता आपली गाडी आहे, गाडीत सामान भरून आपल्याला जायचंय डायरेक्ट तिकडे वरात वाजवल्या.
Two hours later.
तर आता पोचलोय तिकडे त्यांच्या परत गावात आलोय, त्या हलद वाज हलद वाजवली तिथे वरात वाजवायला आलो आता वापस तिकडे. आता गाड्या तर लावल्यात आम्ही, बाकीचे गेले जरा कपडे बिपडे चेंज करतील. मग थोड्या वेळाला अजून टाईमच आहे, आत्ताशे आठ वाजलेत, साडेनऊ दहा अकरा वाजता वरात वाजवायचे. मग आता आम्ही आलोय, जरा कपडे बिपडे चेंज केले, आता तोंड बिंड धुतो, जरा चाय नाश्ता करतो, मग परत एकदा घेतो परत सेटअप लावायला. वरातीचा वरातीचा सेटअप लावायचा आहे, थोडं वाजवायचं. वरात गा वाजवून झाल्याच्या नंतर लगेच गाडीत सामान भरून लगेच मुंबईला निघायचं आहे आपल्याला. आता बघू, कारण का उद्या सकाळी कामावरती पण जायचं आहे. तर आता वाजवायचं आहे, झालं आता, आणि चाय नाश्ता करतो आणि वाजवायला सुरुवात करू सामान लावून, आणि गाडी सामान भरून लगेच मुंबईला निघून जाऊया. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात परत. आता मोबाईलची चार्जिंग पण दहा टक्के झाले, तर पहिला चार्जिंगला लावतो, कारण का जरा रात्री परत ट्रॅव्हलिंग करायचं, थोडी चार्जिंग तर पाहिजे टाईमपासला. मग तेव्हा भेटू, चला.
A few moments later.
तर नमस्कार मित्रांनो, सामान लावून झालं आहे आमचं आता वरातीला. आता वाजले साडेदहा, साडेदहा वाजता आता वरात यांची सुरू होईल. आणि <laughs> तर आता आम्ही सामान लावलंय, इकडे अजून मशीन बिशीन लावतायत. आणि सामान लावून झालं की आता सुरू करू वाजवायला. आता वाजवायला तर इथं कोणच नाही दिसत आजूबाजू, म्हणजे वराडी पण कोण दिसत नाही, फक्त ते घरातले ते घरातल्यासारखी साठी वाजवायचे जरा वरात. वरात वाजवून झाली की मग आपण मुंबईला निघणार. मग आता मी तुम्हाला मुंबईला जातानाच भेटेन, कारण का आता व्हिडिओ शूट करायला भेटणार नाही म्हणून भेटणार नाही म्हणून आता डायरेक्ट तुम्हाला मुंबईला जातानाच भेटेल. तर चला सुरू करू.
A few moments later.
तर आता आपली वरात पण वाजवून संपले, दीड वाजले आता, दीड वाजता वरात संपले. आणि आता आम्ही निघालोय, तिकडे सामान भरतात गाडीत. आता फक्त जेवायचं आहे आणि डायरेक्ट निघायचं. आता मी मध्ये कुठेच शूट करणार नाही, फक्त थोडंसं गाडीतून जाताना शूट करेल थोडंसं, आणि डायरेक्ट आता तुम्हाला कळव्याला जाऊन भेटेल. आणि आता निघालो आम्ही, बघू शकता निघालोय. आता जेवतो आणि निघतो डायरेक्ट, गाडीत बसतो आणि सीधा कळवा. मग डायरेक्ट कळव्याला जाऊन व्लॉग एंड करतो. चला भेटूया. तर आता आम्ही निघालोय, जेव जेवलो पण आहे आता, आणि जेवून निघालो. आमची आता गाडी काढतात, गाडी काढतो आणि बसतो गाडीत आणि डायरेक्ट झोपून जातो आणि डायरेक्ट सकाळी उठतो. म्हणजे जेव्हा पोचन तेव्हा, कारण का सकाळी कामावर पण जायचं आहे. आता गाडीत बसतो आणि निघतो डायरेक्ट. चला भेटू.
Five hours later.
तर आता पोचलोय मी आपल्या कळव्याला पोचलो. सामान विमान ठेवलं गाडीत, म्हणजे गाडीतलं सामान होतं ते ठेवलं रूममध्ये आता. आणि सगळे गेले आपापल्या घरी. मी पण आता आलो माझ्या घरी. आणि आता हा ब्लॉग इथे मी एंड करतो. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.